खरं तर आज भारतीय जनता पार्टीच्या पॅनलमधील या प्रभाग क्रमांक 15 मधील चार उमेदवार प्रचाराचा नारा करतात आहे. काय एकंदरीत परिस्थिती आहे प्रभागामध्ये, काय वातावरण आहे?
या प्रभागामध्ये असं पोषक असं वातावरण आहे. बीजेपीच्या उमेदवारांना, चारही उमेदवारांना आहे. चौघांचाही फॅन क्लब आपण जसं म्हणतो की वेगवेगळा आहे. एकंदरीत चौघांनाही चांगला पाठिंबा असणारा हा मतदारसंघ आहे. हा जरी भाजपचा बालेकिल्ला असला तरी मागच्या वर्षी दोन उमेदवार वेगवेगळ्या पक्षातले होते. त्यांचं काम होतं म्हणून आणि संपर्क होता म्हणून ते वेगळ्या पक्षात निवडून आले. यावेळेला काय झालेले, चारही जण काम करणारे एका प्रभागात निवडून आलेले, त्यामुळे त्यांचा विजय हा सोयीस्कर आणि सोपा होणार आहे. सगळ्यांची कामं चांगली आहेत. राजू मिसाळ असतील, त्यांचे दिवाळी पाठ दीपोत्सव हे दोन कार्यक्रम त्यांचे फेमस आहेत. अमित गावडे असतील, त्यांचा वसुबारसाचा उपक्रम चांगला आहे. अनुप मोरेंच्या ज्या मातोश्री आहे शैलजाताई मोरे, या भजनी मंडळाच्या स्पर्धा घेऊन त्यांचा तो एक उपक्रम असतो. त्याचप्रमाणे शर्मिलाताई बाबर आहेत, त्यांचा कीर्तन महोत्सव हा कार्यक्रम एकदम चांगला प्रसिद्ध असतो. त्यामुळे चारही उमेदवार सांस्कृतिक, कला, क्रीडा या क्षेत्रात आपापल्या परीने वरच्या लेवलवरती आपले कार्यक्रम करतात. जनसंपर्क चांगला आहे. सगळ्यांचे जे त्या नागरिकांच्या समस्या आहेत त्या सोडवण्यावरती चौघांचाही भर असतो. प्रत्येकजण त्याच्या त्याच्या लेवलने त्यांचे त्यांचे जे अडचणी आहेत नागरिकांच्या त्या सोडवण्यावरती भर देतात.
एकंदरीत काय वाटतं, आता राजकीय परिस्थिती कशी असेल, लढत कशा पद्धतीने होणार आहे या ठिकाणी?
लढत अशी आता म्हणता येणार नाही की अवघड होईल, कारण चारही एका विचाराचे उमेदवार एकाच पक्षात आलेले आहेत. तर मागाशी त्या काकांनी सांगितलं तसंच की समोरचे जे उमेदवार आहेत त्यांना यांच्या जवळपास जाणं पण खूप अवघड आहे, कारण मागच्या वेळेला जे उमेदवार होते त्यांनी भाजपची मत, पक्षाची मतं मिळाली होती. आता राजू मिसाळांना एक व्यक्ती म्हणून आणि भाजपचे मतदान आणि त्याचप्रमाणे चारही पक्षाला जे चारही उमेदवार आहेत त्यांना पक्षाचं मतदान चांगल्या प्रमाणात होणार आहे. त्यामुळं मी सांगितलं की तुम्हाला चारही उमेदवारांना पोषक असं वातावरण या प्रभागामध्ये आहे. चौघांचाही चांगल्याच मताधिक्याने विजय होईल.
एकंदरीत आपण पाहतोय भारतीय जनता पार्टीने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रचारात आघाडी घेतलेली आहे. खरं तर आज म्हणजे प्रचार तर सुरूच आहे, मात्र आज प्रचाराचा नारळ फोडून प्रभागात फिरायला सुरुवात होतीये. काय सांगाल?
सांगायला गेलं तर भारतीय जनता पार्टीला खूप पोषक असं वातावरण आहे प्रभाग क्रमांक 15 मध्ये आणि सगळे चारही उमेदवार एका विचाराचे, एका मताचे असल्यामुळं या चारही उमेदवारांना भरघोस मतांनी नागरिक निवडून देतील ही मला 100% गॅरंटी आहे.
एकंदरीत काय वाटतंय, कशी लढत होणार आहे या प्रभागात?
एकतर्फी लढत होईल असं वाटतंय, कारण की ज्याप्रमाणे ह्या साहेबांनी म्हणजे ही सगळी लोक जे आहेत ती कामाच्या जोरावरती आपल्या सगळ्यांना मतं मागतात, ना की आपलं 5 वर्षांनी येतोय किंवा काय होतंय काय नाही, तसं नाही. हे चारही जणांनी आपापली कामं केलेली आहेत आपापल्या पद्धतीनुसार, त्यामुळे ही लोक एकदम कामाच्या जोरावर मतं मागतात आणि त्या कामाच्या जोरावर 4-4 जण निवडून येतील.
एकंदरीत आपण पाहतोय या ठिकाणी नागरिकांचा मोठा त्यांना पाठिंबा मिळतोय, मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. एकंदरीत काय काय कामं या चारही नगरसेवकांनी या प्रभागात केलेली आहे ज्यामुळे जनता त्यांना निवडून दिली?
प्रत्येकाने आपापल्या परीने, आता मिसाळ साहेबांचं सांगितलं झालं तर सांस्कृतिक क्षेत्रात असेल, त्यांचे मोठे दोन कार्यक्रम आपल्याला तर माहितीच आहे, दीपोत्सव आणि दिवाळी पाठ सारखे कार्यक्रम हे मिसाळ साहेबांनी आपापल्या वाटत वाटत घेतलेले आहेत. त्याबरोबर अमित गावडेंनी सुद्धा त्यांचं ज्ञानशक्ती मंदिर असेल त्या ठिकाणी त्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम असतील, बाबरताई असतील, मोरेताई असतील, सर्वांनी आपापल्या पद्धतीने आपापल्या कामं, त्यांचा जनसंपर्क जास्त आहे सगळ्यांचा, त्याच्यामुळे नक्कीच ही चौघजण आपापल्या कामाच्या जोरावर निवडून येतील.